बदलापूरमध्ये चार वर्षाच्या चिमुकलीवर स्कूल व्हॅनमध्ये अत्याचाराचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रकरणी आरोपी इम्रान पटेल याला बदलापूर पोलिसांनी कल्याण न्यायालयात हजर केले होतं. कल्याण जिल्हा सत्र न्यायालयाच्या न्यायाधीश व्ही ए पत्रावळे यांच्यासमोर सुनावणी झाली. आरोपीला सत्तावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आले. आरोपीची स्कूल व्हॅनही जप्त करण्यात आले. आरोपीच्या सीआरटीओ व्हॅन चालकाला आरटीओ कडून परवाना नाही. आरटीओ कडून त्याच्यावर चोवीस हजाराचा दंड लावण्यात आलाय. बालहक्क आयोगाकडून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे.
नाही, मी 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 आज वकालतनामा दाखल केला आहे हे आरोपी विक्टीमतर्फे आणि असिस्ट टू पी पी असंच मी ॲप्लिकेशन केलं आहे.
प्रकरण
साहेबांनी अलाव केलं तोच आणि पी पी साहेबांनी ते खूप चांगला आर्ग्युमेंट केलं आहे. आज सत्तावीसपर्यंत त्यांना पी सी दिले आहे.
सर, काय आरोप आहे त्यांच्यावर?
आरोप आरोप म्हणजे असं एफ आय आरचं जे पॉस्कोचा कायदा लावला आहे आणि बी बी एन एसमध्ये जे नवीन कायदा आहे ना तोच लावला आहे.
तुमचे काय आरोप आहे?
त्याच्यामध्ये आज आता मॅटर अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे. इन्व्हेस्टिगेशन चे नंतर काय ते होतं मी तुम्हाला सांगतो.
नक्की थोडक्यात काय प्रकार घडला होता हे तर सांगा.
प्रकारच म्हणजे ते प्रकारच म्हणजे की आता मॅटर तुम्हाला हे माहिती आहे की सर्वांना की अंदर इन्व्हेस्टिगेशन आहे आणि हे कायदा जास्त लहान मुलीच्या संबंधित आहे आणि ते पॉस्कोचं मॅटर आहे. ते मी आता सांगू शकत नाही पूर्ण तुम्हाला जेव्हापर्यंत ते इन्व्हेस्टिगेशन होईल ना. तर म्हणजे म्हणजे
तुमचं नाव काय सर?
तुम्ही कोणासाठी अपियर झाले?
मी आज विक्टीमसाठी अपिअर झाला
तुमचं नाव सर?
आरोपी आरोपीचं वकीलपत्र कोणी घेतलं होतं का?
आहे. मी
अ, कोणी काही त्याच्या बाजूने युक्तिवाद केला का कोर्टामध्ये?
नाही नाही एक एक मॅडम होती कोर्टासमोर, पण ते त्यांचे नाव काय आहे, त्यांची काय परिस्थिती आहे मी सांगू शकत नाही आता.
ते कोर्टानं वकील त्याला दिला आरोपीला?
ठीक आहे सर, तुमचं नाव काय?
माझे आडनाव पांडे, ॲडव्होकेट एम डी पांडे.
आरोपीला कोर्टानं वकील दिला का?
एम पी पाटील.
आरोपीला वकील कोर्टाने दिला का?
नाही, असंच नाही, वकील.
येवला शहरात वसंत पंचमी निमित्त प्रथमच विठ्ठल रुक्माई विवाह सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या अनोख्या आणि भक्तिमय उपक्रमामुळे संपूर्ण शहरात भक्तीचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. गांधी मैदान येथील ओमकार धर्मरक्षक ग्रुपच्या वतीनं तयारी करण्यात आली. या सोहळ्याची सुरुवात लग्नाआधी चिमुकल्या मुला-मुलींना विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्या वेशभूषेत सजवण्यात आलं. त्यानंतर नगर प्रदक्षिणा काढून करण्यात आली. हातात टाळ मृदुंग, डोक्यावर मुकुट, अंगावर पारंपरिक पोशाख परिधान केलेल्या या चिमुकल्यांनी संपूर्ण शहराचं लक्ष वेधून घेतलं. नागरिकांनी ठिकठिकाणी या प्रदक्षिणेवर पुष्पवृष्टी करून स्वागत केलं. नगर प्रदक्षिणेनंतर विधिवत पद्धतीनं विठ्ठल रुक्माई यांचा विवाह सोहळा पार पडला. मंत्रोच्चार, भजन, कीर्तन आणि पारंपरिक धार्मिक विधींमुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या सोहळ्याचा आनंद घेतलाय.
रामकृष्ण हरी.
आज बसंत पंचमी निमित्त ओमकार धर्मरक्षक ग्रुप यांच्यातर्फे विठ्ठल आणि रुक्मिणीचं लग्न लावण्यात आलेलं आहे. ही परंपरा शेकडो वर्षापासून चालत आलेली आहे. पंढरपुरामध्ये आज बसंत पंचमी निमित्त पांडुरंगाचं आणि रुक्मिणीचं लग्न लावलं जातं. लहान बालकांना पद्मिनी, रुक्मिणी आणि विठ्ठलाचं प्रतिरूप बनवलं जातं व त्यांचं लग्न लावून ग्राम प्रदक्षिणा केली जाते आणि पांडुरंगाचंच लग्न लावल्यासारखं ते सोहळा असतो. आमचा यावर्षी गणपती जे उत्सवामध्ये आम्ही विठ्ठल रुक्मिणीचा देखावा सादर केला होता. त्या विठ्ठल रुक्मिणीचंही लग्न लावावं अशी पांडुरंगाचीच इच्छा होती. काल खास पंढरपूरवरून एक व्यक्ती इथे आला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की उद्या तुमच्याकडे काय कार्यक्रम आहे. आम्हाला याची काहीच कल्पना नव्हती, पण पांडुरंगाचाच निरोप समजावा आणि आम्ही काल रात्रीतून ही सगळी तयारी केली व आज इथे विठ्ठल आणि रुक्मिणीचा विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्यामध्ये आम्ही सकाळी सकाळी सगळ्या गावामध्ये आमच्या मंडळाच्या घरी जाऊन आमंत्रण दिले. सगळ्यांना सांगितले की आज आपल्याला विवाह रुक्मिणी आणि विठ्ठलाचा विवाह लावायचा आहे. त्यानंतर आम्ही वैदिक पद्धतीने विठ्ठल आणि रुक्मिणी यांचा विवाह साजरा केला आणि नंतर ग्राम प्रदक्षिणा करून या ठिकाणी मंगलाष्टक पूर्ण केले व मंगलाष्टक झाल्यानंतर सगळ्यांसाठी भोजनाची व्यवस्था केलेली आहे. वाचनालयामध्ये सर्वांनी भोजनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
महाड नगर परिषदेच्या मतदान प्रक्रियेदरम्यान झालेल्या गदारोळावरून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली होती. या प्रकरणातील आरोपींना महाड न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं सर्व आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास महाड शहर पोलीस करत आहेत.
महाड नगरपालिकेची दोन डिसेंबरला जी निवडणूक होती, मतदान होतं, त्या मतदानाच्या दिवशी दोन्ही गटांमध्ये मारामारी झालेली होती. एकमेकांविरुद्ध परस्परांविरुद्ध तक्रारी दिलेल्या होत्या. त्या तक्रारीवरून महाड शहर पोलीस स्टेशनला दोन गुन्हे दाखल झालेले होते. त्या गुन्ह्यामध्ये यापूर्वी दोन्ही गुन्ह्यांमध्ये तीन तीन आरोपी अटक केले गेलेले होते. आज सी आर नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर जो आहे त्याच्यामध्ये आठ आरोपी हजर झालेले आहेत पोलिसांच्या पुढे आणि एकशे एकोणऐंशीमध्ये पाच आरोपी हजर झालेले आहेत. त्यांची अटकेची पुढची प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे आणि त्यानंतर त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे.
आज दोन्ही क साईडचे आरोपी हजर केले. मी विकास गोवालेकडनं मी स्वतः आणि भिसे वकील जे आहेत ते आम्ही वकीलपत्र दाखल केलं. आमचे एक ते आठ आरोपी हजर झालेले, त्याप्रमाणे पोलिसांची मागणी पण दोन दिवसाचा पी सी आर जो परवापर्यंत दिलेला आहे आणि दुसरे आरोपी जे हजर केले त्यामध्ये पण दोन दिवस पी सी आर दिलेला आहे दोन्ही केसमध्ये.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील टेंभुर्णा ग्रामपंचायतीत मागील तीन वर्षांपासून पंधराव्या वित्त आयोगाचा निधी असूनही विकास कामं ठप्प पडली आहेत. स्वच्छता, पाणीपुरवठा आणि इतर अत्यावश्यक सेवांसाठी ग्रामस्थ संघर्ष करत असताना प्रशासकीय अनास्थेमुळे सरपंच भारती मोरे यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर चौथ्यांदा बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. ग्रामपंचायत अधिकारी गजानन सोळंके यांच्यावर सरपंचांनी गंभीर आरोप केलेत. वरिष्ठ स्तरावरून जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी वारंवार लेखी निर्देश मिळूनही सोळंके यांनी कर्तव्यात कसूर केल्याचं त्यांनी सांगितलंय. वारंवार निवेदनं देऊनही प्रशासन फक्त कागदी घोडे नाचवत आहेत. जोपर्यंत दोषी अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही आणि कामांना सुरुवात होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही. न्याय न मिळाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
अंडरपासच्या बाबतीत निर्णय झाला. महानगरपालिकेच्या अंडरपासच्या बाबतीत चर्चा झाली. अंडरपास चालू करा, नाही तर काय आहे त्या अंडरपासमध्ये अंदर साऱ्या शहरातले लोक गांजा पेत बसतात अंदर बसून. काऊन की एक ते चालू केलं तर किमान ते तरी चालणार नाही, बंद काऊन हे आम्हाला समजलं नाही. मग त्या सूचना दिल्या की कमीत कमी तो अंडरपास चालू करा. बरं बंद आहे काऊन तर हे आम्ही प्रश्न विचारले तर त्याचं काही उत्तरच नाही कोणाला, बंद काऊन आहे तर. म्हणजे अंडरपास बांधली पण बंद काऊन आहे हे काही कोणी सांगितलं नाही. मग आम्ही त्यांना म्हटलं किमान चालू करा, कारण की त्या अंडरपासमध्ये नाही तर इथले आपण धान्यासाठी गोडाऊन भाड्यानं घेतो, त्याच्यात धान्य ठेवा तिथं. म्हटलं आम्ही त्या गोडाऊनमध्ये एवढं मोठा अंडरपास आहे, बाहेरचं गोडाऊन आपण धान्य धान्य ठेवायसाठी भाड्यानं घेतो, नाही तर त्याच्यात त्याच्यात धान्य ठेवून द्या. भाड्यानं घेतल्यापेक्षा गोडाऊन गोडाऊन करून टाका धान्याचं. किमान एक तर त्याचं गोडाऊन करा, नाही तर तो चालू करा, कारण की तिथं सारे अकोल्यातले गांजा पिणारे लोक गांजा पेत बसतात, तर ते कशासाठी अंडरपास केलं हे समजायला मार्ग नाही.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसह तब्बल एकशे तेरा सहकारी संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहेत. सध्या जिल्हा परिषद निवडणुकांमुळे अ आणि ब वर्गातील संस्थांच्या निवडणुकांवर स्थगिती असली तरी ती उठताच सहकार क्षेत्रात मोठी हालचाल सुरू होणार आहे. जिल्हा बँकेचा कार्यकाळ ऑक्टोबर दोन हजार सव्वीस मध्ये संपत असल्यानं एप्रिल मे पासूनच निवडणूक प्रक्रियेची शक्यता वर्तवण्यात येते. ही निवडणूक केवळ संस्थेपुरती मर्यादित न राहता संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणाची दिशा ठरवणारी मानली जाते. एकूण एकशे तेरा संस्थांपैकी सर्वाधिक ड वर्गातील पंचावन्न, क वर्गातील चव्वेचाळीस आणि ब वर्गातील तेरा संस्थांचा समावेश आहे. त्यामुळे येत्या काळात अमरावती जिल्ह्यात सहकार राजकारण चांगलंच तापणार आहे.
अमरावती जिल्ह्यामध्ये सर्व सहकारी संस्थांच्या शंभर एकशे तेरा संस्थांची निवडणूक लागणार आहे. यामध्ये ब वर्ग, क वर्ग आणि ड वर्ग असे हे विभागणी आहे. यातल्या काही संस्थांच्या निवडणुका ह्या जिल्हा लेवलला, जिल्हा पातळीवरती ब वर्गातल्या संस्थांच्या निवडणुका होतात, क वर्गातल्या संस्थांच्या निवडणुका तालुका पातळीवर होतात आणि ड वर्गातल्याही ज्या संस्थांचं भागभांडवल अतिशय कमी आहे अशा संस्थांच्या निवडणुका तालुका पातळीवर घेतल्या जातात. जिल्ह्यामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये एकशे तेरा संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. यातल्या सर्व संस्थांच्या निवडणुका ब वर्गातल्या म्हणजे ज्या विकास सेवा सोसायटी आहेत, नागरी पतसंस्था आहेत आणि ज्या तालुका लेवलच्या संघ यासारख्याच्या निवडणुका या जिल्हा लेवल जिल्हा पातळीवरून घेतल्या जातात. आणि ज्या संस्थांच्या निवडणुका ह्या त्यांच्या सभासदापुरत्याच तालुका लेवलला मर्यादित असतात, त्या तालुका लेवलला क वर्गातल्या संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातात. याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार तुमच्या हाऊसिंग सोसायट्या या ई वर्गामध्ये मोडल्या जातात आणि हाऊसिंग सोसायटींच्या निवडणुका ह्या त्या त्या संस्थेच्या सभासदामार्फत घेतल्या जातात. आणि एकूण हा जो जिल्ह्याचा कार्यक्रम आहे, एकशे तेरा संस्थांच्या निवडणुका येतात, याच्यात मोठ्या संस्था फारशा अशा.
अमरावती जिल्हा स्त्री रुग्णालय डफरीन इथं कुटुंब शस्त्रक्रियेसाठी दाखल करण्यात आलेल्या पल्लवी गुडदे या पंचवीस वर्षीय तरुणीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. भूलतज्ज्ञांनी अनेस्थेशिया देऊन संबंधित महिला कोमात गेली होती. त्यानंतर गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. मात्र शुक्रवारी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मृत महिलेच्या नातेवाईकांनी जिल्हा शल्य चिकित्सकांकडे लेखी निवेदन देत संबंधित डॉक्टर आणि वैद्यकीय प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. योग्य तपासणी न करता आणि निष्काळजीपणामुळे भूल दिल्यामुळेच महिलेचा मृत्यू झाल्याचा दावा नागरिकांनी केलाय. दोषी डॉक्टरांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणाची गंभीर दखल घेत शल्य चिकित्सकांनी चौकशी समिती नेमण्याचे निर्देश दिलेत. चौकशी अहवालानंतर पुढील कारवाई करण्यात येईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
हे जे आज जो मृत्यू झालेला आहे पल्लवी भूषण गुडदे, आणि ती माझी मुलगी आहे, ती कुटुंब शस्त्रक्रियासाठी डफरीन येथे भरती झाली होती तेरा तारखेला. तेरा तारखेला भरती झाल्यानंतर ते एक ते दीड महिन्याची गर्भवती पण होती. परंतु जेव्हा आपण कुटुंब शस्त्रक्रिया करून घेतो त्याच्या अगोदर तो गर्भपात करणं फार गरजेचं होतं आणि म्हणून तो गर्भपात डफरीन हॉस्पिटलला करण्यात आला. आणि जेव्हा आपण गर्भपात करतो तर त्या गर्भपातामध्ये त्या स्त्रीला कितीतरी रक्तस्राव जातो, विकनेसपणा येतो, तिचा एच बी कमी होतो आणि अशा परिस्थितीमध्ये एकदम त्या पेशंटला कुटुंब शस्त्रक्रियेकरिता घेता येत नाही.
दुसरी गोष्ट, कमीत कमी या डफरीन हॉस्पिटलच्या प्रशासनाने किंवा तिथल्या डॉक्टरांनी असं करायला पाहिजे होतं का तिला तिचा गर्भपात केल्यानंतर, अबॉर्शन केल्यानंतर तिला घरी पाठवणं गरजेचं होतं, तिला समुपदेशन करणं आवश्यक होतं आणि तंदुरुस्त झाल्यानंतर पुन्हा तिला शस्त्रक्रियासाठी बोलावणं आवश्यक होतं. हा सल्ला देणं तिथल्या डॉक्टरांचं काम होतं, परंतु त्यांनी तसं काहीच केलं नाही. उलट अबॉर्शन केल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्यांनी तिला कुटुंब शस्त्रक्रियासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यानंतर ही पाहिलं नाही त्यांनी का त्या पेशंट लायबल आहे किंवा नाही आहे किंवा तो फिट आहे किंवा नाही आहे शस्त्रक्रियासाठी. त्यांनी ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यानंतर अकरा वाजताच्या दरम्यान नेलेलं आहे आणि जो तिथला जो भूलतज्ञ डॉक्टर असेल त्यांनी जे भूल भुलीचं जे इंजेक्शन दिलेलं आहे ॲलेस्थिनियाचं, तर ते जेव्हा मी ते डॉक्टरांना भेटलो साडेचार वाजताच्या दरम्यान, त्यांनी सांगितलं का बा पेशंटला इंजेक्शन देण्यात आलं आणि तेव्हापासून दहा ते पंधरा मिनिटानंतर हा पेशंट तुमचा कोमात गेलेला आहे. आम्ही आणण्याचा प्रयत्न केला, वाट पाहिली, पण शस्त्रक्रिया अजून केली नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं. परंतु माझा एक आक्षेप आहे त्यांच्यावर का ज्यावेळेस हा भूलतज्ञ जो कोणी डॉक्टर असेल हा प्रॅक्टिशनर आहे किंवा काय, म्हणजे मला नेमकं त्याच्यावर एक हे माहिती घ्यायची आहे, त्यांच्याकडे कोणता डिप्लोमा आहे, काय सर्टिफिकेट आहे, का त्यांनी असं कोणतं इंजेक्शन दिलं का एकदम डायरेक्ट पेशंट कोमात गेला. आणि जर त्यांनी पहिले एक काम करायचं होतं का त्या नातेवाईकाला त्या माझे जवळ तिथं हजर असताना त्यांनी त्यांना माहिती देणं गरजेचं होतं, परंतु अकरा वाजतापासून तर चार वाजे साडेचार वाजेपर्यंत काहीच माहिती दिलेली नाही. माझे जवाई वारंवार त्यांना विचारणा करत होते स्टॉपला का माझा पेशंट अकरा वाजतापासून नेलेला अद्यापपर्यंत का बाहेर आलेला नाही, गेला नाही. त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं का तुमचा पेशंट डायरेक्ट कोमात आहे, स्व स्वतःचा श्वासोश्वाससुद्धा घेऊ शकत नाही, तर त्याच्यामुळेशी आम्ही ऑपरेशन केलं नाही, पण तुमच्या पेशंटला आम्ही इरविनला जिल्हा सामान्य रुग्णालयाला रेफर करत आहोत. पण तेवढ्यात मी गेलो, जेव्हा मी आतमध्ये गेलो तर तेव्हा डॉक्टर बोंद्रे म्हणून तिथं आतमध्ये होते. या परिस्थितीमध्ये पाहिलं का जेव्हा एखाद्या पी एम रूममध्ये जसा एखादी डेड बॉडी पडलेली असते तशा माझ्या मुलीचा तिथं डेड बॉडीसारखाच एक तिचं ते त्या स्थितीत पडलेली होती. जेव्हा डॉक्टर बोंद्रे यांना मी म्हटलं की साहेब हे कसं कसं झालं, पण त्यांनी सांगितलं का मुलीचं इंजेक्शन दिल्यानंतर काही तासां काही घं मिनिटांनी तिला असं झालेलं आहे, तेव्हापासून ते रिव्हर्समध्ये आली नाही आम्ही. आणि मी म्हटलं तुम्ही काय प्रयत्न केले, तर म्हणे आम्ही प्रयत्न हे तिला म्हणजे ते जागेवर येण्याचे प्रयत्न केले, म्हणजे वाट पाहिली, परंतु त्यांनी काहीच उपचार तिथं केलेला नाही. ती जेव्हा इंजेक्शननं कोमात गेली, त्यांचं एक काम होतं सलाईनद्वारे काही इंजेक्शन देऊन त्या इंजेक्शनचा पॉवर कमी करणे आणि तिला शुद्धीवर आणणे, हा त्यांचा अत्यंत महत्त्वाचा भाग होता. पण त्यांनी तसं काहीच केलं नाही तिथं आणि हे सर्वात मोठी गलती आज त्यांची आहे. आणि म्हणून त्यांच्यावर अश म्हणजे जास्तीत जास्त कडक कारवाई व्हावी, निलंबनाचीच नाही तर कमीत कमी मनुष्यवधासारखे गुन्ह्याचा त्यांच्यावर दाखल करण्यात यावा, ही माझी.
तख्त सचखंड श्री हुजूर साहिब इथं श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या साडेतीनशेव्या शाहिदी वर्षानिमित्त हिंद दी चादर कार्यक्रम साजरा होणार आहे. याच्या अंतिम तयारीची माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभा सदस्य खासदार अशोक चव्हाण यांनी पाहणी केली आहे. त्यांनी नांदेड जिल्ह्यातील नागरिकांना या ऐतिहासिक कार्यक्रमात उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. नांदेडसह राज्यातल्या वैभवात भर घालणारा हा कार्यक्रम आहे. देशभरातून भाविक या सोहळ्याला उपस्थित राहत आहेत. अशा कार्यक्रमासाठी नागरिकांची सेवा महत्त्वाची ठरेल. लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि आयोजन समिती यांच्या समन्वयातून कार्यक्रम यशस्वी करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यात नागपूर, नांदेड आणि मुंबई इथं हिंद दी चादर शाहिदी समारंभ होत आहे. नांदेड इथं चोवीस आणि पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होत असलेल्या सोहळ्यास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत.